हॅलो, हां, ठीक. आवाज येतोय माझा? सर्वांना सविनय जय भीम. महत्त्वाच्या विषयावरती आज आपण हे फेसबुक लाईव्ह करत आहोत. वंचित बहुजन आघाडीने किती मेहनतीने, किती ताकदीने, किती हिमतीने, किती कष्ट उपसून ही राजकीय लढाई इथपर्यंत आणलेली आहे हे आपण सर्वजण जाणता. आपण प्रत्येकजण त्या सगळ्या प्रक्रियेचा एक भाग आहात. प्रत्येकाने आपला वेळ, पैसा, कष्ट, मेहनत, बुद्धी, कौशल्य सगळ्या गोष्टी या या ठिकाणी पणाला लावलेल्या आहेत. पक्षासाठी आपण वेळ देत आहात, पक्षासाठी मेहनत घेत आहात, पक्षासाठी हर तऱ्हेनं योगदान देण्याचा प्रयत्न करत आहात. पण हे सगळं होत असताना वंचित बहुजन आघाडीची जी एक ताकद उभा राहिलेली आहे, वंचित बहुजन आघाडीचा एक जो दरारा निर्माण झालेला आहे, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जे विजयाच्या दिशेनं आगेकूच करत आहेत, किंबहुना काही ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांकडं विजयी उमेदवार म्हणूनच तिथला मतदार पाहतोय, अशा परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीला रोखण्यासाठी महाविकास आघाडी आणि महायुती या दोन घराणेशाहीच्या पालक असलेल्या, मराठा खानावळ असलेल्या, एकजातीय घराणेशाही पोचणाऱ्या या दोन आघाड्यांनी साटालोटाचं राजकारण करून वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात डाव टाकायला सुरुवात केलेली आहे. दोस्तो, रात्रही वैऱ्याची आणि दिवसही वैऱ्याचा आहे. अशा परिस्थितीमध्ये ही निवडणूक आपल्याला पार पाडायची आहे. एका बाजूला विनोद तावडेसारखा केंद्रीय पातळीवरचा भाजपचा नेता हा पैसे वाटप करताना हॉटेलमध्ये पकडला जातो, त्याच्यावर गुन्हा दाखल होतो. अर्थातच त्याला वाचवण्याचे सगळे प्रकार, सगळे प्रयत्न सत्ताधारी पक्षाकडनं, भाजपकडनं केले जातील. पण किमान या पद्धतीनं सगळं सुरू होतं, हा प्रकार तरी उघडकीस आला, जनतेसमोर आला, व्हिडिओच्या स्वरूपात आला. सुमारे पाच सहा तास तो सगळा गोंधळ चॅनलवरती दाखवण्यात आला. प्रत्येक शहरात जे तपासणी पथकं आहेत त्यांना पैसा मिळतोय, पैशांची बंडलची बंडलं मिळत आहेत, लाखो करोडोची कॅश मिळते. ही कॅश निवडणुकीमध्ये वापरण्यासाठी त्या उमेदवाराकडे पोहोचवली जात होती किंवा उमेदवाराकडनं त्याच्या हस्तकांकडे पोहोचवली जात होती. अशा शेकडो कोटीचा आत्तापर्यंतचा कॅशचा साठा पकडण्यात आलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी निवडणूक लढवत असताना आपण आपला घामाचा, कष्टाचा, मेहनतीचा, प्रामाणिकपणे कमवलेला जो पैसा आहे तो लावून ही निवडणूक लढत आहोत. या सगळ्या प्रस्थापित पक्षांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी ही निवडणूक लढणं अशक्य करून टाकले, अतिशय अवघड करून टाकले. प्रत्येक गोष्टीसाठी पैसा लागेल अशा पद्धतीच्या निवडणुकीची यंत्रणा उभी केली आहे. पैशाशिवाय काम होणार नाही किंवा पैशाशिवाय कोणी निवडणूक लढूच शकणार नाही अशा पद्धतीची मानसिकता, अशा पद्धतीचं स्वरूप या निवडणुकीला इथल्या राज्यकर्त्यांनी आणि विरोधी पाकावर बसलेल्या लोकांनी दिलेलं आहे. कारण ते धनदांडगे आहेत, त्यांना इंडस्ट्रियलिस्टचं फायनान्स आहे, फंडिंग आहे, जनतेचा लोबाडलेला हजारो कोटीचा पैसा त्यांच्याकडे आहे. त्याच्या जोरावर हे लोक पैशाचा पाऊस पाडून इथल्या महाराष्ट्रातील मतदारांना विकत घेऊ पाहत आहेत, ही निवडणूक फिरवू पाहत आहेत. या परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते प्राणपणाने लढून ही निवडणूक जनतेच्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करतायत. अशा वेळेला महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही बाजूनं आमच्यावरती वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे हल्ले केले जात आहेत. आमच्याबद्दल खोटं पसरवलं जात आहे, जनतेला भ्रमित करणारे नरेटिव्ह पसरवले जात आहेत. महाविकास आघाडीचे अनेक प्रचारक जे कधी सामाजिक कार्यकर्ते म्हणून मिरवत होते, सामाजिक चळवळीचे नेते म्हणून मिरवत होते, वकील म्हणून मिरवत होते, प्राध्यापक म्हणून मिरवत होते, स्वतःला कवी, लेखक अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या आयडेंटिटीज घेऊन काम करणारे महाविकास आघाडीचे जे प्रचारक आहेत, हस्तक आहेत, त्यांचे अनऑफिशियल प्रवक्ते आहेत, हे सगळे कामाला लागलेले आहेत. पण या सगळ्यांना वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते हे पुरून उरलेत.
यांच्या सगळ्या नरेटिव्हला आपण खोडलं आणि वंचित बहुजन आघाडीची सत्याची बाजू, आपली भूमिका ही जनतेपर्यंत घेऊन जाण्यात आपण यशस्वी ठरलो आहोत. त्याच्यामुळे आता यांचा पोटशूळ उठलेला आहे. मग शेवटच्या दिवशी का होईना कसा खेळ खंडोबा करता येईल, कसं लोकांमध्ये संभ्रम निर्माण करता येईल, त्याचा प्रयत्न सुरू आहे. म्हणजे किती खालच्या पातळीला उतरलेत बघा. आमच्यासारखा वंचित बहुजनांचं प्रतिनिधित्व करणारा एक पक्ष ज्याच्याकडे पैसे नाही आहेत, ज्याच्याकडे गाड्या नाही आहेत, ज्याच्याकडे इंडस्ट्रियलिस्ट नाही आहेत फंडिंग करायला, ज्याच्याकडे कारखाने नाही, शिक्षण संस्था नाही आहेत, सोसायट्या नाही आहेत, असा पक्ष जो सामान्य फाटक्या कार्यकर्त्यांना उमेदवारी देऊन उभा करतो, त्यांच्यातलं नेतृत्व डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतो, इथल्या सर्व जातीय बहुजनांना प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न करतो, नाकारला गेलेल्या प्रत्येकाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न करतो, इथल्या शोषित वंचितांचं संरक्षण असलेलं आरक्षण वाचवण्याचा प्रयत्न करतो, त्या पक्षाला बदनाम करण्यासाठी सगळ्या पातळ्यांवरती प्रयत्न केले जात आहेत, रोखण्यासाठी सगळ्या पातळ्यावर प्रयत्न केले जात आहेत. आणि त्यामुळे कार्यकर्त्यांना काही गोष्टी सांगणं गरजेचं आहे, म्हणून आज मी या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहे. महाविकास आघाडीचे प्रचारक असलेले श्याम मानव अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या नावाने जे गेली इतकी वर्ष काम करतायत, त्यांचा एक व्हिडिओ काल राष्ट्र महाराष्ट्र नावाच्या एका चॅनलवर आला, यूट्यूब चॅनलवर. हे चॅनल प्रसिद्ध आहे वंचितच्या विरोधामध्ये बातम्या देण्यामध्ये, फेक नरेटिव्ह सेट करण्यामध्ये. त्या चॅनलवर एक व्हिडिओ आला, त्यात कुणीतरी एकदम प्रश्न विचारतोय, मग त्याला हे श्याम मानव उत्तर देत आहेत असा तो एकूण देखावा. आणि त्यात श्याम मानव असं म्हणतात की राहुल गांधी बाळासाहेब आंबेडकरांना भेटले, त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली, ही गोष्ट जनतेला आवडली आणि त्यांचा मोठेपणा त्यातून दिसून आला. राहुल गांधी किती मोठा नेता, राष्ट्रीय नेता, इतका बिझी असताना राहुल गांधींनी बाळासाहेबांची भेट घेणं हे लोकांना आवडलं. त्याच व्हिडिओत ते पुढे असं म्हणतात की महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ठरवलं होतं की वंचित सोबत चर्चाच करायची नाही, त्यामुळे चर्चा झाली नाही, कारण लोकसभेला वंचितनेच बाहेर पडायचा निर्णय घेतला, अशा पद्धतीचा ते एक फेक नरेटिव्ह सेट करू पाहत आहेत. तर श्याम मानव यांना माझं मी कालही व्हिडिओ बनवून त्यांना त्या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे, आज पुन्हा सांगतोय, कारण आज त्यांनी तो व्हिडिओ त्यांच्या स्वतःच्या यूट्यूब चॅनलवर टाकलाय, पुन्हा टाकलाय. म्हणजे वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते पोहोचवण्याची त्यांची घाई आहे. तर श्याम मानव यांना माझं सांगणं आहे, पहिली गोष्ट, राहुल गांधी आणि बाळासाहेब आंबेडकर यांची कुठलीही भेट झाली नाही, खोटं बोलणं थांबवा.
राहुल गांधी आणि बाळासाहेब आंबेडकर यांची भेट झाली नाही. राहुल गांधी बाळासाहेबांना भेटायला आलेले नाही. फोनवरती त्यांनी तीस एकतीस सेकंदाचा त्यांचा काहीतरी संवाद आहे, त्यात त्यांनी बाळासाहेबांच्या प्रकृतीची विचारपूस केली. ती सुद्धा कधी केली? तब्बल सोळा दिवसांनी. बाळासाहेब आंबेडकरांना तीस तारखेला छातीत दुखू लागलं, रात्री दवाखान्यात ॲडमिट केलं. एकतीसला त्यांची अँजिओग्राफी झाली. एक नोव्हेंबरला त्यांचं अँजिओप्लास्टीचं ऑपरेशन पार पडलं आणि त्यानंतर दोन तारखेला बाळासाहेबांनी I C यूतून एक व्हिडिओ रिलीज केला. त्यात बाळासाहेब इथल्या वंचित शोषित बहुजनांना, ओबीसींना आवाहन करतायत की आपलं आरक्षण वाचवण्याची ही लढाई आहे, ही साधीसुधी निवडणूक नाही आहे, त्यामुळं गांभीर्यपूर्वक विचारपूर्वक आपल्याला लढावं लागणार आहे. त्यावरती महाविकास आघाडीचे प्रवक्ते, शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी बाळासाहेब आंबेडकरांवर कुत्सित टिप्पणी केली माध्यमांमध्ये. यांचा अनऑफिशियल प्रवक्ता असलेला पत्रकार निखिल वागळे यांनी ट्विटरवर अतिशय हिणवणाऱ्या पद्धतीनं बाळासाहेबांबद्दल ट्विट केलं. यांचा दुसरा अनऑफिशियल प्रवक्ता असलेला निर्भय बनोच्या सभा घेणारा ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी फेसबुकवर टिंगलटवाळी करणारी कुत्सित पोस्ट टाकली. ज्यावेळेला लोकांनी त्या पोस्टवरती विरोध दर्शवला आणि ही तुमची पातळी आहे का हा प्रश्न विचारला, ही तुमची सभ्यता आहे का, ही तुमची संस्कृती आहे का, त्यानंतर जेव्हा लोकांचा विरोध वाढला त्यावेळेला त्यांनी ती पोस्ट डिलीट केली. बाळासाहेब आंबेडकरांचे मेडिकल बुलेटिन आम्ही जेव्हा रिलीज करत होतो त्या मेडिकल बुलेटिनच्या पोस्ट खाली महाविकास आघाडीचे कार्यकर्ते ट्रोलर्स हे येऊन बाळासाहेबांच्या मरणाच्या संदर्भाच्या कमेंट करत होते, त्यांची मरणाची वाट पाहणाऱ्या कमेंट करत होते. इतकी खालची पातळी या लोकांनी गाठली. महाविकास आघाडीच्या एकाही नेत्याला या सोळा दिवसामध्ये बाळासाहेबांच्या तब्येतीची विचारपूस करावी, त्यांची भेट घ्यावी असं वाटलं नाही. आणि जेव्हा लोकांमध्ये ही गोष्ट नकारात्मक जाते, त्याचा फटका बसू शकतो हे लक्षात आलं, तेव्हा डॅमेज कंट्रोल करायला सोळाव्या दिवशी राहुल गांधी फोन करतात.
आम्ही तेही सोडून दिलं. आम्ही आमच्या निवडणुकीच्या कॅम्पेनवर फोकस राहिलो. पण त्याचा फायदा घेण्यासाठी श्याम मानव मतदानाच्या आदल्या दिवशी असे व्हिडिओ बनवून टाकतात ज्यात खोटं सांगतात की भेट झाली आणि लोकांना आवडलं. याचा काही फायदा होणार नाही अशी मखलाशी त्यांनी पुढे केली आहे ना स्वतःला सेफ ठेवण्यामध्ये. बोलण्यात एवढे तर तरबेज आहेतच ते, स्वतःला सेफ ठेवून कसं खेळायचं ते ते केलंय त्यांनी. पुढे सांगतात की महाविकास आघाडीच्या नेत्यांनी खाजगीत त्यांना सांगितलं होतं की लोकसभेला बाळासाहेब काय आमच्यासोबत राहणार नाहीत, ते बाहेर पडतील, आणि तसंच झालं. म्हणजे पुन्हा एकदा श्याम मानव लोकसभेला युती न होण्याचा खापर हे वंचितच्या डोक्यावर फोडताय, बाळासाहेबांच्या डोक्यावर फोडतायत. अहो श्याम मानव, त्यावेळेला लोकसभेला जे आम्ही ओरडून ओरडून सांगत होतो ना की आतमध्ये बैठकीत बसल्यावर ही लोक काय वागतात, कशा पद्धतीने चर्चा करतात, आम्हाला किती हीन वागणूक देतात, आमच्या पक्षाला किती हीन लेखतात, जागा वाटपाच्या संदर्भात मीडियासमोर हे लोक कसे खोटे बोलतात, याचा अनुभव विचारा आमच्या अलिबागच्या शेकापच्या जयंतभाईंना. लोकसभेला तर एकही जागा न घेता ते तुमच्या सोबत होते, महाविकास आघाडीसोबत, इंडिया ब्लॉक सोबत. विधान परिषदेला त्याच जयंत भाईंना काँग्रेसच्या आठ ते बारा उमेदवारांनी मतदान न करता ते बीजेपीला केलं आणि जयंत पाटलांचा विधान परिषदेत पराभव केला. विधानसभेच्या जागा वाटपात शेवटपर्यंत चर्चेत ठेवलं आणि एक जागा दिली. कुठली? ती अलिबागची. त्यांची मागणी होती पाच जागांची. उर्वरित जागांवरती त्यांच्या उमेदवाराच्या विरोधात शिवसेनेचे उमेदवार उभे करण्यात आलेत. विचारा डाव्या पक्षांना, जे लोकसभेला seat or no seat vote for Congress म्हणत होते त्यांना विचारा किती जागा मागितल्या होत्या. आमची एकोणीस वीसची तयारी आहे, अकराची आम्ही यादी दिली, इथपासून ते किमान एक तरी जागा आम्हाला सोडायला पाहिजे. इथपर्यंत दयनीय अवस्था, केविलवाणी अवस्था डाव्या पक्षांची यांनी करून ठेवली. विचारा किती जागा सोडल्यात आणि जिथं जागा सोडल्यात तिथे किती बंडखोर उभा केलेत तेही विचारा, याचीही उत्तरं द्या. त्यावेळेला आम्ही जात्यात होतो आणि जे सुपात होते आणि सुपात राहून आम्हाला हसत होते ते आज जात्यात आहेत. जो अनुभव लोकसभेला आम्ही घेतला तोच अनुभव या सगळ्या छोट्या पक्षांना विधानसभेला महाविकास आघाडीच्या या मराठा खानावळीने दिलेला आहे. कारण हे कोणाच्याच ताटात जाऊ देत नाही काही, यांना सगळं स्वतःच ओर ओरपायचंय, स्वतःच्या ताटात ठेवायचंय.
लोकसभेला आमच्या विरोधात पत्रक काढणारे जे आंबेडकरी नेते, विचारवंत, साहित्यिक, लेखक होते, त्यातला अनेकांच्या कोपऱ्याला गुळ लावलेला होता यांनी. विधानसभेला तुम्हाला तिकीट देतो, तुम्हाला जागा सोडतो, तुम्हाला निवडून आणतो. यांच्या बैठका पार पडल्यात मधल्या काळात, किती जागा घ्यायच्या, मविआला किती जागांचा प्रस्ताव द्यायचा. एक दोन बैठका तर रद्द झाल्या यांच्या. का रद्द झाल्या मला माहीत नाही, पण मला मेसेज येत होते की यांच्या बैठका चालल्यात, बैठका ठरल्यात, काही बैठका झाल्या, एकही जागा दिली नाही, एकही, not a single seat. आता पुन्हा दुसऱ्या कोपऱ्याला गुळ लावलाय, विधान परिषद देतो, महामंडळ देतो, अमुक याच्यावर नियुक्ती देतो. आणि या लालसेपोटी ही मंडळी जी काही आहे म्हातारपणामध्ये तिकडे परत गेले त्यांच्या माघारी. एका अतिशय विचारवंत असलेल्या त्यांच्यातला आंबेडकरी नेत्याने तर पत्रकार परिषदेत सांगितलं होतं, त्यांची प्रेस नोट मी वाचली, त्यात म्हटलं होतं की लोकसभेला आम्ही इंडिया ब्लॉक सोबत राहू आणि विधानसभेला प्रागतिक रिपब्लिकन पक्ष उभा राहिलेला दिसेल, बाबासाहेबांच्या स्वप्नातला रिपब्लिकन पक्ष उभा राहिलेला दिसेल. कुठे आहे कुठे आहे रिपब्लिकन पक्ष? विधान परिषदेच्या सगळ्या त्या जयंत भाईंच्या अनुभवाचा काहीतरी यांनी धडा घ्यायला पाहिजे होता, तो न घेता हे विधानसभेला पुन्हा त्यांच्या माघारी गेले. आणि काय झालं? औषधाला तरी आहे का कुठे तुमचं नेतृत्व, तुमचा पक्ष, तुमची संघटना, एकतरी जागा सोडली तुम्हाला कुठे? आंबेडकरी चळवळ संपवण्याचं काम करतात हे लोक लालसेपोटी. स्वायत्त स्वाभिमानी राजकारण, आंबेडकरी राजकारण जो पक्ष उभा करू पाहतोय त्या वंचित बहुजन आघाडीला बदनाम करायची सुपारी घ्यायची, बाळासाहेबांना बदनाम करायची सुपारी घ्यायची आणि या जात दांडग्या, धनदांडग्या, एक जातीय घराणेशाही पोचणाऱ्या नेत्यांच्या आणि पक्षांच्या माघारी पळायचं, समाजाला तिकडे दावणीला बांधायचा प्रयत्न करायचा, ही यांची चळवळ आहे, या यांच्या भूमिका आहेत. सगळे उघडे पडलेत आता. यांच्यातल्या एखाद्याला मिळेलही विधान परिषद. दोन हजार एकोणीसचा अनुभव मी जो वारंवार लोकांना सांगतो, अरुण खोरे नावाचे पत्रकार होते, म्हणजे आहेत अजूनही, ते दोन हजार एकोणीसला सगळ्या चॅनलवरती माझ्यासोबत डिबेटला असायचे आणि वंचितवर टीका करायचे. महाविकास आघाडीची किंवा त्यावेळच्या काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीची बाजू घ्यायचे आणि त्यांचा एकूण स्टँड असायचा की मी तटस्थ आहे, मी पत्रकार आहे, मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, या पद्धतीनं. आणि निवडणुका झाल्यानंतर यांनी अर्ज सरकवला पुढे की मला विधान परिषद द्या, मी तुमच्यासाठी इतकं काम केलंय.
असे स्वतःला तटस्थ म्हणवणारे लेखक, कवी, कार्यकर्ता, एन जी ओवाला, अशा वकील, प्राध्यापक, अशा वेगवेगळ्या लेबलखाली काम करणारी लोकं जी आहेत, तर यांच्या मनात कुठेतरी सुप्त एक विधान परिषद, एखादं महामंडळ दडलेलं असतं आणि ते यांचं मोटिवेशन असतं. समाजाचं भलं हे यांचं मोटिवेशन नसतं. त्यामुळं असे अनेक जण उघडे पडलेत आणि या लोकांनी आता शेवटच्या क्षणाला जेव्हा दिसतंय की इतकं सगळं करूनही वंचित बहुजन आघाडी यांना भारी भरली, वंचित बहुजन आघाडी जनमानसात पोहोचली, आरक्षणाचा मुद्दा घेऊन वंचित बहुजन आघाडीने मतदारांना व्यवस्थित समजावून सांगितलंय, मतदारांना आपल्या बाजूने वळवलंय, वंचित बहुजन आघाडीच्या अनेक सीट या निवडून येण्याच्या याच्यावर येऊन उभा राहिलेल्या आहेत. अशा वेळेला वंचितला बदनाम करण्याचा डाव यांनी आखलेला आहे. केवळ बदनामीच्याच मोहिमा चालल्यात का? तर नाही, आमच्या उमेदवारांवर प्राणघातक हल्ले होत आहेत. आमचे दोन उमेदवार आयसीयू मध्ये आहेत. कुणाला एवढी भीती आहे? वंचितला का घाबरला तितकं? महाविकास आघाडी आणि महायुतीनं वंचितचा इतका धसका का घ्यावा? आम्ही घामाच्या कष्टाच्या पैशाने निवडणुका लढवतोय आणि दुसऱ्या बाजूला पैशांचा पाऊस पाडतायत भाजपवाले, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवाले, महाविकास आघाडीवाले पैसे वाटतायत, महायुतीवाले पैसे वाटतायत. आमच्याकडे तर पैसेच नाही वाटायला, तरीही आमच्या लोकांवर हल्ले, प्राणघातक हल्ले. विनोद तावडे आज पकडला गेलाय ना तिकडे. किती खालच्या पातळीला जाणार हे राजकारण? बरं, हल्ले फक्त फिजिकल होत आहेत किंवा बदनामीचे होतात असं नाहीये. भाजपच्या खासदाराने नांदेडच्या कलेक्टरला वंचित बहुजन आघाडीचे नांदेड दक्षिणचे उमेदवार फारुख अहमद यांच्या विरोधात यांची उमेदवारीच रद्द करा अशी तक्रार दिली आहे. बोला आता, बदनाम करायचं, फिजिकल हल्ले करायचे, प्राणघातक हल्ले करायचे, तेवढ्याने नाही झालं त्यांची उमेदवारीच काढून घ्या म्हणायचं, तक्रारी द्यायच्या, मागचे कुठले तरी व्हिडिओ काढायचे भाषणातले आणि ते आणून दाखवायचे. काय म्हणाले त्यात फारुख अहमद? फारुख अहमद सांगतात की टिपू सुलतान यांचं चित्र संविधान सभेनं संविधानाच्या मूळ प्रतीत घेतलेलं आहे. राष्ट्रभक्त असलेल्या, राष्ट्रवादी असलेल्या टिपू सुलतान यांचं चित्र हे संविधानाच्या मूळ प्रतीत आहे. संविधान सभेनं ते घेतलंय, संविधानकर्त्यांनी ते घेतलंय. मग तुम्ही टिपू सुलतानचा फोटो ठेवला डीपीला म्हणून एखाद्यावर गुन्हा कसा काय दाखल करू शकता?
अतिशय रास्त न्याय्य भूमिका त्यांनी मांडली होती आणि हे सगळं चालणार नाही, टिपू सुलतानचा पुतळा तिथे बसवणार ही भूमिका त्यांनी मांडली आणि कुणाला काय करायचं ते करून घ्या, मोदी असतील, शाह असतील, कुणी असो, ही भूमिका त्यांनी मांडली. तो व्हिडिओ आणून इकडे हे महाशय भाजपचे खासदार सांगतायत की हे दोन धर्मात दोन जातीत तेढ निर्माण करतायत आणि केंद्राच्या नेत्यांना आव्हान देत आहेत. आता अशी तक्रार करणारा माणूस हा अतिशय सभ्य आणि समाजात एकोपा राहावा असा मानसिकतेचा असेल असं वाटू शकतं आपल्याला, हो की नाही? याच माणसाचं, या भाजपच्या खासदाराचं देगलूरमध्ये केलेलं भाषण आहे. हा सांगतो की तो एमबीबीएसला असताना बाबरी पाडायला गेला होता. बाबरी मशीद पाडून कोणतं समाजाचं तू भलं केलंय बापू? कोणते दोन समाज एकत्र आणलेत? या लोकांनी सगळी लाज शरम सगळं सोडलेलं आहे आणि अतिशय खालच्या पातळीवर ही लोकं उतरलेली आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कार्यकर्त्यांना आणि जनतेला ही निवडणूक सांभाळावी लागणार आहे. डॉक्टर अजित माधवराव गोपछडे असं या भाजपच्या खासदाराचं नाव आहे. तो राज्यसभेचा खासदार आहे तिथला, भाजपने राज्यसभेवर पाठवलेला खासदार. त्यामुळं सगळ्यांना पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे, कार्यकर्त्यांना विनंती आहे, दिवसच नाही रात्रच नाही तर दिवससुद्धा वैऱ्याचा आहे. अशा परिस्थितीत आपल्याला या मतदानाच्या आदल्या दिवसापासून ते निकाल लागायच्या शेवटच्या दिवसापर्यंत तेवीस तारखेपर्यंत डोळ्यात तेल घालून काम करायचंय. आपल्या विरोधात वेगवेगळे कटकारस्थानं केले जात आहेत, आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय, आपल्या उमेदवारांवर हल्ले केले जात आहेत, आपल्याबद्दल खोटे नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय, आपल्या उमेदवारांच्या तक्रारी करण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यांच्या उमेदवारांना रद्द करा अशा मागण्या केल्या जात आहेत आणि हे सत्ताधारी आणि विरोधी दोन्ही बाजूनं होतंय. त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या घराणेशाहीला तडे देणारा पक्ष हा एकमेव वंचित बहुजन आघाडी आणि त्यामुळे वंचितच्या विरोधात या दोन्ही आघाड्या युती ह्या आपल्या विरोधात उभे टाकलेले आहेत. त्यामुळे यांना आता आपल्याला धोबी पछाड देण्याची ही संधी आहे. सगळ्यांना विनंती आहे की आपल्या आपल्या मतदारसंघात आपले आपले गट शाबूत ठेवा, आपल्या आपल्या मोहिमेवर आपल्या आघाडीवर पूर्ण ताकदीनं आणि सजगतेने उभे राहा. कुठलाही गैरप्रकार होणार नाही याची काळजी घ्या, आपल्या कार्यकर्त्यांची चूक होणार नाही याची दक्षता घ्या आणि आपल्यावरती होणारे हे सगळे हल्ले साभार परतवून लावा.
यांची पुन्हा आपल्यावर या पद्धतीचे फेक नरेटिव्हचे, तक्रारीचे किंवा फिजिकल हल्ले करण्याची हिंमत नाही झाली पाहिजे. आपले आपले गड शाबूत राखा. वंचित बहुजन आघाडी ही निवडणूक जिंकते म्हणून यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या आमदारांशिवाय, बाळासाहेबांच्या आदेशाशिवाय इथं सरकार बसणार नाही हे यांचे रिपोर्ट सांगतायत, पोलिसांचे रिपोर्ट सांगतायत, सर्वे एजन्सीचे रिपोर्ट सांगतायत. त्यामुळं हे सगळे बिथरलेत आणि हे बिथरल्यामुळं वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्यावर हल्ले करत आहेत. याचा करारा जबाब आपल्याला वीस तारखेला द्यायचा आहे, तोही मतदानाच्या माध्यमातून. इतकं लक्षात ठेवा आणि काळजी घ्या. विजय आपलाच आहे. धन्यवाद. जय भीम.